आज तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय हातगाव येथे तालुका आरोग्य अधिकारी हातगाव तसेच उप जिल्हा रुग्णालय हातगाव यांच्या संयुक्त विद्यमाने क्षय रोग मुक्त भारत 100 दिवसांचे कार्यक्रमाच्या समारोप निमित्ताने हातगाव येथे कार्यरत सर्व खासगी वैद्यकीय व्यावसायिक चेस्ट फिजिशियन्स तसेच फिजिशियन्स सर्जन्स यांची क्षयरोग बाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती या कार्यशाळेमध्ये सर्व तज्ज्ञांनी सक्रिय सहभाग घेऊन या कार्यक्रमाविषयीच त्यांचं योगदान तसेच शासनाकडून ज्या काही या कार्यक्रमासाठीचे इनपुट आहेत त्याबाबतची त्यांनी माहिती घेतली तसेच या कार्यक्रमासाठीचं सा त्यांचं योगदान तसेच चर्चा घडून आणली याबाबत तालुका अधिकारी डॉक्टर संजय मुरमोरे साहेब व येथील सर्व टीम यांनी यथोचित तयारी करून हा कार्यक्रम यशस्वी संपन्न केला जिल्हा क्षयरोग केंद्र नांदेड यांचा प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमात या कार्यक्रमाविषयीची टेक्निकल गाईडलाईन्स आम्ही सादर केल्या तसेच हा कार्यक्रम यशस्वी झाला याबद्दल मी आ, सर्वांना धन्यवाद मुक्त भारत अभियाना अंतर्गत दिवसीय क्षय शे, क्षयरुग्ण मुक्त यासाठी आपण आज येथे जागतिक क्षयरोग दिन मार्च च्या अनुषंगाने हदगाव तालुक्याअंतर्गत अंतर्गत जे काही खाजगी वैद्यकीय व्यावसायिक आहेत प्रायव्हेट प्रॅक्टिशनर यांची आपण इथे सीएमई आयोजित केली होती या सीएमई साठी आम्हाला जिल्हा स्तरावरून डॉक्टर सर यांचं योगदान लाभलं आज रोजी जे काही शासनाच्या गाईडलाईन आहेत मार्गदर्शक सूचना आहेत ते प्रायव्हेट प्रॅक्टिशनर यांच्या पर्यंत पोहोचाव्या हा त्याच्या मागचा उद्देश होता खूप मोठ्या प्रमाणात मुक्त साठी प्रायव्हेट प्रॅक्टिशनर खाजगी वैद्यकीय व्यावसायिक यांचं आपल्याला योगदान लाभत असते शासनातर्फे आपण खाजगी संस्थेमध्ये सुद्धा मोफत एक्सरेची सोय उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या या योजनांचा खाजगी वैद्यकीय व्यवसायापर्यंत सगळी इथंभूत माहिती जावी गाईडलाईन त्यांच्यापर्यंत पोचाव्या जास्तीत जास्त क्षयी रुग्ण डिटेक्ट व्हावे त्यांना उपचाराखाली आण आन, आणण्यासाठी मदत व्हावी यासाठी हे सेन्सिटायझेशन प्रोग्राम इथं आपण आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला हातगाव तालुक्यातील संबंध खाजगी वैद्यकीय व्यावसायिक इथं उपस्थित झाले होते सर्व प्रतिनिधी उपस्थित झाले होते आणि सगळा या कार्यक्रम यशस्वीरित्या पार याच्यातून नक्कीच आम्हाला पुढे मुक्त हातगाव तालुका करण्यासाठी यांचा प्रायव्हेट प्रॅक्टिशनरचा आम्हाला नक्कीच फायदा होणार आहे धन्यवाद चोवीस मार्चला जागतिक क्षयरोग दिन आहे त्यानिमित्तानं जो कार्यक्रम घेण्यात आला त्यानिमित्तानं मी डॉक्टर तावडे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर हातगाव या कार्यक्रमात प्रायव्हेट प्रॅक्टिशनरचा खूप महत्त्वाचा रोल असतो टीबी निर्मूलन या कार्यक्रमासाठी प्रायव्हेट प्रॅक्टिशनर खूप प्रावे महत्त्वाचा रोल असतो त्यानिमित्ताने आमच्याकडे येणारे जे पेशंट असतात त्यांचा एक्सरे करणं का थुंकी तपासणं हे सर्व तपासण्या गव्हर्नमेंटला फ्रीमध्ये होतात आणि आम्ही या कार्यक्रमात जास्तीत जास्त सहभाग घेऊन हा कार्यक्रम कसा सक्सेसफुल करू याकडे आम्ही लक्ष देऊ टीबी हा कधी ठीक होत नाही अशी जी गैरसमज आहे ती चुकीची आहे टीबी हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे त्यामध्ये ज्या रुग्णांना दोन आठवड्यापेक्षा जास्त वेळ ताप येतो खोकला येतो वजन कमी होतो किंवा थुंकी वाटे रक्त येतो अशा संशयित रुग्णांनी लगेच जवळच्या सरकारी दवाखान्यात जाऊन आपली थुंकीची तपासणी करावी व एक्सरे करावा पण त्या जर निदान झालं तर त्याचा लगेच उपचार सुरू करावा आणि उपचाराअंत हा रोग पूर्णपणे बरा होतो